स्वागत करण्यासाठी ज्या जिम्नॅस्टिक सेंटरमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या जिम्नॅस्टिक सेंटरमध्ये जिम्नॅस्टिकचं प्रशिक्षण घेणाऱ्या या सर्व जिम्नॅस्टिक पटू.
धनुष्यबाण बाण हे प्रदान केलं जात आहे.
मला बोलू.
त्याचा त्यांनी स्वीकार करावा. रिक्रिएशन ग्राउंडच्या आरक्षित भूखंडावर
ए कॅमेरा पण कोण आहे तिकडे फोटोग्राफर?
मुख्यमंत्री महोदयांचं मनःपूर्वक स्वागत.
प्रशिक्षकांकडून ते समजून घेत आहेत की नक्की कोणत्या पद्धतीने वेध घ्यायचा असतो.
अरे ए मित्रा, मागे बी. अरे यार, काय रे? हा भाई, एक मिनिट. कॅमेरा थोडा मागे, कॅमेरा थोडा मागे. अरे मागे गे रे. यार, हलवू नका रे. काम करताना काय करतो? मागे सरक ना. काही जरा तुम्ही जरा मागे. अरे थांब, करतो सगळं खाली मी. कोण आहे मागणं टपली मारणार? रामदादा. माझ्या ह्याच्यात जेरीबाई दिसतो, रामदादा दिसतोय.
साहेब समोर, साहेब, साहेब समोर, साहेब समोर.
काय काय करतोय ना यार.
इथे झालेलं आहे. आदरणीय या संकल्पनेतून सन्माननीय साकारलं गेलेलं आहे आणि त्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे.
अरे मागे यायला मी सांगतो तरी ऐकत नाही. थांब ना जरा तू. आरामशीर काय, आरामशीर. हा?
हा लोगो, धनुष्यबाण प्रदान करण्यात येत आहे. धनुष्यबाण धरणं ही सुद्धा कठीण एक गोष्ट आहे आणि अगदी छोटी छोटी मुलं त्यांनी अतिशय
कामात मागा हात घे. पालडे मॅडम, बॅक येणार तुमची.
आपला गोल निश्चित पाहिजे, काय साध्य करायचंय हे एकदा मुलं प्रत्येक गोष्ट ठाण्यामध्ये आपल्याला या खेळातून शिकायला मिळतं आणि आज ठाण्यामध्ये कैलासवासी सिंधुताई सपकाळ क्रीडाचा प्रशिक्षण केंद्र उभं केलेलं आहे. सन्माननीय आमदार
अहो सर, मी
या प्रशिक्षण केंद्राचा लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे.
संतोष सरांनी मला व्यवस्थित खेचून ठेवलेलं आहे.
तीस मीटर आणि सत्तर मीटर ऑलिम्पिक रेंज इथे आपल्याला तयार केलेली पाहत पाहायला मिळते. सरावासाठी डोम सुद्धा आहे. म्हणजे आपल्या ठाण्यातून, ठाणे जिल्ह्यातून अनेक आंतरराष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू निश्चित इथे तयार होतील असं एक सुंदरसं प्रशिक्षण केंद्र इथे तयार झालेलं आहे. निश्चितच ठाण्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे आणि सन्माननीय प्रतापजी सरनाईक यांनी जे स्वप्न पाहिलं ते पूर्णत्वास आलेलं आहे. प्रशिक्षण सेंटर तयार आणि वास्तुविशारद अनिल कुमार कल्पकतेने, अरुण कुमार यांनी कल्पकतेने हे प्रशिक्षण केंद्र आहे. सन्माननीय आमदार प्रतापजी सरनाईक यांचं पाठबळ, सततचा पाठपुरावा आणि स्वतः मनापासून केलेले प्रयत्न यामुळे.
स्वर्गीय सुधाकर वामन चव्हाण बहुउद्देशीय इमारत शिवाजीनगर याचंही भूमिपूजन केलंय. आणि आता आणखी नागला बंदर वॉटरफ्रंट आहे, समतानगरचं विस्थापितांना आपण मोफत घरं देण्याचा एक कार्यक्रम या ठिकाणी केला आहे. या सर्व कार्यक्रमांना मी मनापासून शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे हे जिम्नॅस्टिकची मुलं जी आहेत त्यांनी अतिशय उत्कृष्ट प्रात्यक्षिक या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. मी मनापासून शुभेच्छा देतो. मला आठवत आहे पूजा सुर्वे आणि तिची बहीण मानसी हे मला भेटले होते तिकडे आपल्या कार्यक्रमात स्टेडियममध्ये, आणि त्यावेळेस त्यांनी याची मागणी केली आणि आपण हे पण मला वाटतं प्रतापजी कन्स्ट्रक्शन याच्यातून बांधलं टी व्ही आरमधून. आणि आज मी पाहतोय खऱ्या अर्थाने ही आपली मुलं ठाण्यातली आज आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळतायत, खेलो इंडियामध्ये खेळतायत. आज खेलो इंडियामध्ये पाच गोल्ड मेडल मिळाले आणि दुसरी नॅशनल गेममध्ये पण आपल्याला मेडल मिळालेली आहे. आणि त्यामुळे अतिशय उत्तम खेळाडू या ठिकाणी आपले जिम्नॅस्टिकमध्ये तयार होत आहेत. हा ठाण्याचा अभिमान आहे, ठाण्याचा स्वाभिमान आहे आणि आपल्या सगळ्यांनाच एक अभिमान वाटावं असं या मुलांचं या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये जे त्यांनी आपल्या ठाण्याचं नाव उंचावलंय, या सर्व मुलांना मनापासून शुभेच्छा देतो. त्या मुलीचं काय नाव जे मेडल मिळालं ते संयुक्ता काळे आणि त्यांची टीम या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. या खेळाला आणखी आपल्याला प्रोत्साहन कसं देता येईल हे आपण देऊया. आयुक्त महोदय इकडं आहेत, इथं आपल्याला यांची मागणी आहे एअर कंडिशन करावं म्हणून, तर हा हा मग तुम्ही बघून घ्या त्यांना, म्हणजे पूजाला विचारून घ्या. पूजाला तुम्हाला माहित आहे ना काय करायचं ते बघा. त्याला काही निधी लागला तर मी देतो, काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि तसा निधी भरपूर इकडे आणलेला आहे प्रताप सरनाईकांनी, आणि त्याला थोडा आणखी देऊ, काय प्रॉब्लेम नाही आहे. पण अतिशय उत्तम असं जिम्नॅस्टिक सेंटर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. हे पाहून मला खरं म्हणजे आनंद होतोय की आपली ही मुलं आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळतायत, ऑलिम्पिकमध्ये खेळतील आणि आपल्या ठाण्याचं, आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये उंचावतील. अशा प्रकारच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला कधी काही असलं तर तुम्ही काळजी करू नका, सरकार तुमचं आहे, मुख्यमंत्री ठाण्याचं आहे, त्यामुळे आपल्याला कुठं काही कमी पडणार नाही अशा प्रकारची खात्री आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. किती
खाली घ्या थोडासा कॅमेरा, मागे आहे मी तुझ्यापेक्षा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी चौपाटी दोनचे जे काम पूर्ण झालेलं आहे त्याची या ठिकाणी
चौपाटी इकडे आहे. हा हा चांगला व्ह्यू दिसतो मला. हा तो जात नाही का पुढे? ऍक्च्युली आहे ना, कमिशनर कुठे गेले? ह्याच्यात आहे ना तुम्ही हे ह्या ठेवल्या पाहिजे, वॉटर स्पोर्ट, वॉटर स्पोर्ट आणि बोटी
दिली आहे मेरीटाईम बोर्डाने सर परमिशन वॉटर स्पोर्ट्सला.
अरे इथे नाही, इथे कुठे बघायला भेटणार?
अरे बसून घ्या.
बाईक पण लावली अशी.
बा जाऊ दे, स्लो जाऊ दे, स्लो जाऊ दे, बरोबर आहे आत्ताचा स्पीड.
ए साईडला दादा.
अरे ठीक आहे, डिस्प्लेवर आहे.
वो अमर को ही जमेगा उसका. कल देखा नहीं गणपति को. ये गाना देता है ना मैं तेरे को,
साहेब समोर, साहेब सरनाईक साहेब.
थांब थांब, सगळे सगळे आलेत का बघ.
रवी समोर, रवी.
चांगलं केलंय. कोण आहे?
यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः असूयाः.
भाई समोर भाई. हे मागे ना सगळे, आपले लोक हे मागे सगळे बघून द्या ना त्यांना, मागे थोडे पुढे.
घाबरे मागापासून चार वेळा हाक मारली तेव्हा नाही मागे झाला ते. हा दादा, ए हा आपल्याला सांग ना, आपल्या क्रूवाल्याला क्रूवाल्याला सांग ना,
हे पाडी ना भाई.
मागे सरक ना.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु
नाही तर थोडा मागे घे ना कॅमेरा, ये मागे मागे ना,
मागे ते काय राजा
सर्वदा.
ये ना मागे.
पिछा राजा, हे मोबाईल कोणाचा
भाई ये ना पाठी.
द्योः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः, पृथिवी
येतो? प्रेम मागे.
मोबाईल मोबाईल
शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वत्र शान्तिः
साहेब समोर.
काढ फोटो तरी काढ ना, तर हलवू नको ना यार.
शान्तिरेव शान्तिः.
घे चल, हे घे चल, जाऊ दे. हा बस, हे स्लो घे, हे स्लो घे, स्लो घे. अरे सीएम हळूहळू जाऊ दे.
आपण बघू शकता की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौपाटीच्या टप्पा दोनचे उद्घाटन या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालेले आहे आणि टप्पा तीनचे भूमिपूजन देखील या आज या ठिकाणी संपन्न होणार आहे.
हे हळू घे ना, तो मस्त चालवतो यार तिकडचा गाडीवाला. हा खूप फास्ट चाललाय.
यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेष निधी
इकडनं घे ना. हा चल, हळूहळू चल, चल चल चल. ए बाजूला हो, बाजूला हो.
ए प्रेम,
अरे आम्हाला सोड ना आता प्रेम.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जे चौपाटी दोनचं काम पूर्ण झालेलं आहे त्याचे उद्घाटन यांच्या हस्ते आता संपन्न झालं.
हे थांब, जाऊ दे, हळूहळू जाऊ दे, हळूहळू रे, पळवू नको.
ए राईटला घ्या ना, राईटला घ्या आपली गाडी अजून.
हे नको पळू रे, थांब, पळवू नको रे, थांब जरा, जाऊ दे. ओके चला. अरे हो थांब ना.
ए मोबाईल मोबाईल
ए मोबाईल खाली, मोबाईल खाली. हो ताई, मोबाईल खाली घ्या. ए फोटोग्राफर मागे घ्या कॅमेरा. ए फोटो
स्टील स्टील आहे मागे स्टील.
उद्घाटन आणि भूमिपूजन सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते.
अरे खाली
हो मॅडम, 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 हो कॅमेरा आहे, कॅमेरा आहे मॅडम. अरे मॅडम,
साहेब समोर साहेब.
एक सेकंड.
ताई आले.
हो भाई भाई
हो हो मित्र. अरे काय आता ऐकत नाही लोक.
हा चल,
ए मागे वा जरा.
बाजू मागे.
साहेब साहेब एक मिनिट साहेब.
थांबा थांबा साहेबांना, थांबा थांबा दोन मिनिट.
हात काढ ना तू.
ताई जरा बाजू. दोन मिनिट दोन मिनिट
बाजूला बाजूला.
जरा ताई बाजूला.
हे जरा सामान हलू हलू घ्या.
ए मोबाईल खाली घे मित्रा आहे मित्रा. ए
इकडे.
बुके खाली घ्या ताई, बुके खाली घ्या, बुके खाली घ्या, बुके बुके खाली घ्या ताई,
खाली घे, खाली घे.
हो, मगाशी जिम्नॅशियममध्ये गेलो होतो, जिम्नॅस्टिकमध्ये. त्याचबरोबर आपलं सिंधुताई सपकाळ तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र तेही आपण तिथे केलं आहे. कारण शेवटी एक ही आपली शूटिंग रेंज आहे. आता तिरंदाजी प प्रशिक्षण केंद्र आमच्यासाठी देखील महत्त्वाचं आहे. अचूक नेम त्या ठिकाणी लागण्यासाठी प्रशिक्षण केंद्रही उभं केलेलं आहे. आणि धनुष्यबाण आमच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि त्यामुळे हे सगळे प्रकार, बहुउद्देशीय इमारत, ती इमारत देखील या ठिकाणी आज ते चिंतामणराव देशमुख प्रशा I S प्रशिक्षण केंद्र जे आहे ते देखील या ठिकाणी आपण नव्याने हे करतो, म्हणजे त्याचं वाढवतो व्याप्ती. आणि म्हणून एकंदरीत सगळं ठाणे महापालिकेच्या माध्यमातून रस्ते, पाणी, दिवाबत्ती आणि अशा सोयीसुविधा ज्या आहेत या देण्याचं काम करतोय नक्कीच. म्हणूनच ठाणेकर, ठाणं आणि शिवसेना हे जिव्हाळ्याचं नातं, बाळासाहेबांचं नाव याला दिलेलं आहे आपण, या बाळासाहेबांचं प्रेम ठाण्यावर आणि खऱ्या अर्थाने त्याची जी प्रचिती आहे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जे ठाण्यासाठी जे काही योगदान दिलेलं आहे हे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने ठाण्याचा विकास सुरू झाला आणि तो आणखी पुढे आपण नेतो आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आमदार प्रताप सरनाईक आणि त्यांची सर्व टीम यांचं अभिनंदन करतो.
सर, एक प्रश्न, आज
सर हिंदी बता दीजिए सर, हिंदी में.
बारा समाज बारा समाज
अ, पोलिसांची परवानगी नसताना देखील एक
जो गायमुख चौपाटी का दूसरा फेज़ उसका लोकार्पण हुआ है. मैंने देखा है आठ सौ मीटर के स्ट्रेच में सोलह एकड़ की ज़मीन में आज यहाँ पर पहले हम देखें तो यहाँ कोई आ ही नहीं सकता था, इतना कीचड़ था. आज हम देख रहे हैं कि ये इसका परिवर्तन इतने बदलाव इसमें आया है कि यहाँ पर एक तरफ आप ये गार्डन देख रहे हैं, फॉरे अर्बन फॉरेस्ट देख रहे हैं, पीछे पहाड़ देख रहे हैं, सामने पानी समंदर है, उसके पीछे पहाड़ है. ये ऐसा लोकेशन मुझे लगता है कि कहीं पर भी नहीं होगा. और ये थानेकर हमारे थाने वासियों को एक बहुत बड़ा एक गिफ्ट है. और थाने आगे बढ़ रहा है, थाने स्वच्छ हो रहा है, सुंदर हो रहा है, थाने ग्रीन हो रहा है और इसमें आ, ये बड़ा काम किया है. इसलिए मैं आ, सभी अधिकारियों को जिन्होंने इसमें मेहनत की उनको भी धन्यवाद देता हूँ. और यहाँ के विधायक जो है प्रताप सरनाईक, इना इनके कार्यकाल में, इनके चुनाव क्षेत्र में ऐसे कई प्रकल्प हुए हैं जो कि लोगों के लिए वरदान है. जिम्नास्टिक सेंटर होगा, बहुउद्देशीय इमारत होगी और क्या है, और कई ऐसे जो लोगों के लिए उपयुक्त है, ये सब यहाँ पर बनाने की कोशिश की है. सभी समाज के लिए यहाँ पर बहुउद्देशीय इमारत भी है. तो मुझे लगता है कि ये सेकेंड फेज़ आज हो रहा है, अभी थर्ड फेज़ भी हमारा आगे होगा. तो ये पूरा इतना लंबा चौड़ा लोगों के लिए घूमने फिरने के लिए, आ, उनका स्ट्रेस दूर होने करने के लिए ये बहुत ज़रूरी है.
थर्ड फेजमध्ये शिवकालीन इतिहास आहे, कान्होजी आंग्रे.
आ, और इसमें थर्ड फेज़ में जो है छत्रपति शिवाजी महाराज जी का इतिहास जो है, कान्होजी आंग्रे जी का इतिहास है, ये सब वहाँ बताएंगे. तो हमारी जो कई जो नई पीढ़ी है, युवा पीढ़ी है, उसको छत्रपति शिवाजी महाराज जी का इतिहास, कान्होजी आंग्रे जैसे योद्धा थे उनका इतिहास उनको अवगत होना चाहिए, उनको प्रेरणा मिलनी चाहिए, ऊर्जा मिलेगी. और इसलिए ये प्रकल्प जो है बहुत ही आ, कामयाब हुआ है, लोगों के लिए आ, बहुत फ़ायदेमंद होगा. आयुक्त जी को मैंने कहा है इसका रख रखाव मेंटेनेंस इतना अच्छी तरह रखे कि इसमें और बढ़ोतरी हो. नेक्स्ट टाइम हम आए तो इसको और कुछ चेंजेस देखें हम और लोगों को इसका फ़ायदा हो.
सर, महाविकास
विकास देखील करण्यात आलेला आहे, कसं काय वाटतं?
खरं म्हणजे पूर्वी आपण इथं पाहिलं तर म्हणजे इथं माणसं चालू शकत नव्हती, पण आज आपण पाहतोय म्हणजे पूर्वीची परिस्थिती आणि आताची याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बदल झाला आहे. आणि ब- ही जी काही चौपाटी झालेली आहे, दुसरा टप्पा मला वाटतं पहिला एक टप्पा आपण केला आहे, हा दुसरा टप्पा जवळपास सोळा एकर आहे, आठशे मीटरचा स्ट्रेच आहे. स्मार्ट सिटी अंतर्गतमध्ये हा एक वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट हा प्रोजेक्ट या ठिकाणी साकारला आहे. खरं म्हणजे मी पाहिल्यानंतर आपल्या ठाण्यामध्ये अशा प्रकारच्या चौपाट्या होत आहेत. मागे एकदा सेंट्रल पार्क आपण सेंट्रल पार्क ना सेंट्रल पार्क आपण त्याचा कोलशेतला लोकार्पित केला.
हो हो कोळशे
आज हजारो लाखो लोक त्याचा फायदा घेत आहेत. आज इथं पण बघितल्यानंतर पूर्वी इथं काही नव्हतं. आमदार प्रताप सरनाईक यांनी याचा पाठपुरावा सातत्याने केला आणि आपण पाहिलं की एक पहिला टप्पा झाला आहे, हा दुसरा टप्पा होतोय, आता तिसरा टप्पाही आणखी होणार आहे. म्हणजे इथल्या सर्व या घोडबंदर परिसरातल्या लोकांना, इकडच्या मीरा रोडच्या लोकांना आणि इकडे संपूर्ण ठाणेकरांना ही एक चौपाटी मोठं एक विरंगुळ्याचं स्थान होणार आहे. खरं म्हणजे शहराचा विकास करत असताना फक्त रस्ते, उंच इमारती, फ्लायओव्हर इतका पुरता मर्यादित राहता कामा नये. शेवटी या धकाधकीच्या आयुष्यामध्ये माणसाला थोडा काळ होईना एक विरंगुळा आवश्यक आहे. आणि आपण पाहतोय की मियावाकीचं जंगल लावलं आहे, अर्बन फॉरेस्ट केलं आहे, बांबूची लागवड केलेली आहे, सर्व प्रकारची झाडं इथं आहेत. आणि सर्व प्रकारची झाडं असल्यामुळे इथं विविध जातीचे पक्षी पक्षी येतील आणि एक वेगळं एक आनंद. आता समोर इकडे डोंगर आहे, इकडे हिरवळ आहे, इकडे चौपाटी आहे आणि इकडे समुद्र आहे आणि समुद्राच्या पलीकडे पण डोंगर आहे. म्हणजे अशा प्रकारचं एक लोकेशन इथे जे मिळालेलं आहे ते खऱ्या अर्थाने एक ठाणेकरांना एक वरदान ठरेल आणि ही वचनपूर्ती आहे. ठाणं हे स्वच्छ होत आहे, सुंदर होत आहे आणि हरित ठाणं होतं आहे. मोठ्या प्रमाणावर आयुक्तांनी एक लाख झाडं, एक लाख बारा हजार झाडं लावली आणि हे मोठ म्हणजे पाहिलं तर आपण हे निसर्गरम्य परिसर या ठाण्यामध्ये आपण पाहतो. वरून जेव्हा आपण हवाई दौरा करतो, हवाई प्रवास करतो, त्यावेळेस ठाण्यातून फिरताना, ठाण्यातून वरून जाताना खूप मोठ्या प्रमाणावर हिरवंगार चित्र दिसतं. आणि त्याच्यामध्ये आज ही आपल्या गायमुखची चौपाटी जी आहे ही त्याच्यामध्ये आणखी चार चांद लावणार आहे आणि या विकासामध्ये भर घालणार आहे. आणि म्हणून मी आमचे सर्व अधिकारी जे आहेत त्यांनी इथं काम केलं, सगळ्यांनी मन लावून आमदार प्रताप सरनाईक यांनी मार्गदर्शन केलं. आणि आता मी आयुक्तांनाही सांगितलेलं आहे की हे जेवढं आपण उभं करतो आहे, मग उद्यानं आहेत, सेंट्रल पार्क आहे, ही चौपाटी आहे, ही अशी चांगली मेंटेन राहिली पाहिजे आणि त्याचा आनंद लोकांना घेता आला पाहिजे. यासाठी सर्व व्यवस्था महापालिकेने केल्या पाहिजे. नक्की जेव्हा पुन्हा मी इकडे कधीतरी येईन त्यावेळी आणखी याच्यामध्ये भर पडलेली दिसेल. आणि म्हणून मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आपल्याला देतो, पत्रकार लोकांना पण शुभेच्छा देतो. तुम्हाला पण स्ट्रेस असतो, जेव्हा स्ट्रेस घालवायचा असेल तेव्हा या गार्डनमध्ये या, उद्यानात या. आणि ॲम्पी थिएटर पण आहे, किती पंच पंचवीसशे स्क्वेअर मीटर एक ॲम्पी थिएटर आहे हिरवळीवर, त्याचाही आनंद आपण पत्रकारांनी घ्या, म्हणजे चांगल्या बातम्या द्याल.
सर,
उद्देशीय इमारत जी झाली आहे त्याच्यामध्ये बारा राज्यातले आपले जे राज्य बारा राज्यातले लोक इथं राहतात त्यांना त्यांचा कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, काही त्यांचं बैठका असतील, काही असेल तर त्यांना देखील त्या ठिकाणी बहुउद्देशीय इमारतीमध्ये तीन हजार फूट प्रत्येकी, हे देखील एक मोठं काम आहे.
स्टेट
कारण शेवटी सार्वजनिक कामासाठी जागा आवश्यक आहे आणि म्हणून त्यासाठी देखील इथे व्यवस्था केलेली आहे.
आज
आंदोलन केलेलं आहे. अ, पोलिसांची परवानगी नसताना देखील त्यांचं आंदोलन आता सुरू झालं.
खरं म्हणजे मी सांगतो एक खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्यासाठी दैवत आहे, Maharashtra साठी दैवत आहे, देशाला दिशा देणारं एक मोठं महान व्यक्तिमत्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने आपण पाहिलेलं आहे. आता दुर्घटना झाली ही तर दुर्दैवी बाब आहे की तो पुतळा आपला पडला, ते दुर्दैव आहे. ज्यांनी काम केले त्याची चौकशी होते, त्याच्यावर कठोर कारवाई होईल, कुणालाही सोडलं जाणार नाही. त्याचबरोबर खरं म्हणजे त्या विरोधकांना माझं असं आव्हान आहे की हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भव्य दिव्य लवकर कसा उभा राहील यासाठी त्यांनी सहकार्य केलं पाहिजे. सरकार कामाला लागलेलं आहे, तातडीने सगळे जे मोठे शिल्पकार आहेत त्यांना आम्ही बोलवलं आहे आणि त्या तिथेच भव्य दिव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रेरणादायी शौर्य देणारा आणि शौर्याचं पुर पुरस्कर्ते छत्रपती शिवाजी महाराज होते आणि तशा प्रकारचा पुतळा तिथे उभा आम्ही करू. खरं म्हणजे दुर्दैव आहे की झालेली घटना दुर्दैवी, पण त्याचं राजकारण करणं त्यापेक्षा दुर्दैवी आहे. आणि म्हणून लोकं सुज्ञ आहेत, लोकांना माहीत आहे की आता जे घरी बसले होते त्यांना ते रस्त्यावर आले, आता रस्त्यावर चालू लागले. आता मला माझं एवढंच म्हणणं आहे, हे जर कोविडमध्ये चालले असते, लोकांना मदत केली असती, महापुरात गेले असते, लोकांना मदत केली असती, तर लोकांनी आठवण ठेवली असती. इर्शाळवाडीत गेले असते गड चढून तर लोकांनी आठवण ठेवली असती. हे आता हे सगळं राजकारण आहे आणि आता रस्त्यावर आले, जनता देखील सुज्ञ आहे, येणाऱ्या निवडणुकीत त्यांना रस्त्यावरच आणेल आणि कायमच्या घरी बसवेल.
सर, एकीकडे माफी म्हणा.